येणारा काळ डिजिटल माध्यमांचा काळ असेल असं सांगत वृत्तपत्रांनी आपल्या डिजिटल आवृत्त्या अधिक सक्षम कराव्यात असा सल्लाही त्यांनी दिला. इंडियन न्यूजपेपर सोसायटीचे अध्यक्ष राकेश शर्मा यांनी आपल्या प्रास्ताविकात सोसायटीची भूमिका आणि कार्याचा परिचय केला. तर कोरोना काळानंतर वृत्तपत्र व्यवसायाला अद्याप उभारी मिळाली नाही अशी खंत व्यक्त करत त्यासाठी सरकारनं मदत करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. या कार्यक्रमाला राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar हे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विविध वृत्तपत्र समूहांचे प्रमुख उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशानं अभूतपूर्व प्रगती केली असून येणाऱ्या काळामध्ये आपला देश दुप्पट वेगानं प्रगती करेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. मुंबईतील पायाभूत सोयीसुविधांशी निगडीत विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये काल झालं. त्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळेस त्यांनी पंतप्रधान मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचं नाव जगभरात उंचावलं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी नकारात्मक गोष्टी पसरवल्या, मात्र जनतेत मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवलं. जनतेनं असत्य कमी काळ टिकतं तर सत्य नेहमी जिंकतं असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईतल्या दोन्ही प्रकल्पांचं भूमिपूजन मोदी करत आहेत आणि त्यांच्याच हस्ते या प्रकल्पाचं लोकार्पणही होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मेहनत करू आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा युतीचं सरकार आणू असंही मुख्यमंत्री म्हणाले.
आज जे भूमिपूजन आणि उद्घाटन होणारे प्रकल्प म्हणजे खऱ्या अर्थाने गतिशक्तीचं प्रतीक आहे असे मी या ठिकाणी सांगतो. आजचे दोन्ही प्रकल्प देखील निर्धारित वेळेत होतील, त्याचं भूमिपूजन आज मोदीजी करतील आणि त्याचं लोकार्पण देखील मोदीजी करतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज रेल्वेच्या देखील विविध विकास कामांचं भूमिपूजन होतंय. इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे. ह्युमन डेव्हलप डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये देखील महाराष्ट्राचं काम उजवं आहे. सर्व समाज घटकांच्या आयुष्याचं सुख समाधान आणणं हा मोदीजींचा अजेंडा आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकार महायुती काम करते आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यकाळ लोककल्याणासोबतच अभूतपूर्व पायाभूत सुविधांसाठी नेहमीच जनतेच्या स्मरणात राहील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबईतल्या कुठल्याही एका भागातून दुसऱ्या भागामध्ये एकोणसाठ मिनिटांमध्ये जाण्यासाठी मार्ग तयार करायचे आहेत असा संकल्प दोन हजार अठरा सालीच केला होता, याचा उल्लेखही फडणवीस यांनी केला.
आपला जो कार्यकाळ आहे हा जसा गरीब कल्याणाच्या अजेंड्याकरता लोक लक्षात ठेवतील, तसंच अतिशय अभूतपूर्व अशा पायाभूत सुविधांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टबद्दल देखील आपलं नाव हे निश्चितपणे इतिहासामध्ये लिहिलं जाईल. आणि मुंबईकरांनी तर जे अनुभवलेलं आहे, मग या मुंबईचा अटल सेतू असो, कोस्टल रोड असो, इथली मेट्रो असो, इथल्या नवी मुंबईमधलं एअरपोर्ट असो, किंवा आताचे जे दोन प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामध्ये ठाणे बोरिवली हा अतिशय महत्वाकांक्षी ट्विन टनेलचा प्रोजेक्ट आहे किंवा गोरेगाव मुलुंड लिंक आहे, हे सगळे प्रोजेक्ट प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चरचे मार्वल आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील दहा वर्षांमध्ये केलेल्या विकास कामांवर लोकसभा निवडणुकीत जनतेनं विश्वास दाखवला आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले. तसंच मुंबईत कोट्यवधी रुपयांची कामे होत आहेत, ही जनतेला आपली वाटणारी कामं आहेत. राज्याचा असाच विकास मोदी यांच्या नेतृत्वात पुढील काळात होईल, असा विश्वास Ajit Pawar यांनी यावेळेस व्यक्त केला.
विकास कामं होत असताना जनतेला आपलं वाटेल अशा लोककल्याणी कारभार आज देशामध्ये आणि राज्यामध्ये आपण करतोय. मोदीजींच्या नेतृत्वात या पुढच्या काळात देखील लोकहिताला प्राधान्य देऊन जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं सरकार देशात आणि राज्यात काम करेल, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही.